Shirdi मध्ये दुहेरी हत्याकांडाचं प्रकरण ताजं असतानाच पोलिसांना गोळीबार झाल्याचा फेक कॉल करणं तिघांना चांगलंच महागात पडलंय. काल रात्री तीन युवकांनी Shirdi पोलीस स्टेशनच्या दूरध्वनीवर बुद्धविहार इथे गोळीबार झाल्याचा कॉल केला. पोलिसांनी तात्काळ दखल घेत गोळीबाराचा शोध घेण्यासाठी टीम रवाना केली. मात्र घटनास्थळी तपास केला असता असा काहीच प्रकार घडला नसल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर कॉल करणाऱ्यांचा शोध घेत पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. आदित्य शेजवळ, साई नकला आणि स्वप्नील कुलकर्णी अशी या तिघांची नावं आहेत आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये आता या तिघांवर गुन्हा दाखल झालाय.
संध्याकाळी 10 वाजेच्या दरम्यान Shirdi पोलीस स्टेशनच्या लँडलाईन नंबरवर एक मोबाईल नंबरवरनं कॉल आला की बुद्धविहार Shirdi येथे फायर झाला आहे. याबाबत तात्काळ ठाणे अंमलदारांनी आम्हाला कळवलं. आम्ही तात्काळ स्टाफसह त्या घटनास्थळी रवाना झालो. त्यानंतर आम्ही बुद्धविहार येथे आलो असता त्याने आम्हाला निष्पन्न झाले की ह्याने हा कुठलीही घटना घडली नसताना ह्याने पोलीस स्टेशनला फेक कॉल केलेला आहे. त्यानंतर आम्ही त्यांना ताब्यात घेतलं, त्यांचा मोबाईल ताब्यात घेतला आणि पोलीस स्टेशनला येऊन त्यांच्यावर भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 217 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.